हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Goddess. गॉडेसच्या मराठीत एक अर्थ देवी किंवा देवता होत आहे. गॉडेसच्या मराठीत दुसरा अर्थ एक स्त्री जिची विशेषतः तिच्या सौंदर्यासाठी खूप प्रशंसा केली जाते. गॉडेसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, According to ancient legend, the river is a goddess. दुसरा वाक्य आहे, They adored her as a living goddess. तिसरा वाक्य आहे, Most of the villagers worship the goddess Kali. चौथा वाक्य आहे, She dreamed of becoming a Bollywood screen goddess.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.